स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो सर्वांना जय आदिवासी व सर्वांना गुड मॉर्निंग. मित्रांनो सकाळचे 8 वाजलेत आता. तयार वगैरे झालो, चहा वगैरे झाला आहे मित्रांनो. आंघोळ वगैरे करून आता कसं वळणला जायचं आहे पप्पाला सोडायला, कारण की येऊन जाऊन करत होते 2-3 दिवसापासून मित्रांनो. कारण की दीदीन ते आणि कसं बाळ सगळे घरी होते. म्हटलं मग या 2-1 दिवस तर शाळा तर उघडली आपली, 16 जूनलाच उघडली, तर निघायचंच होतं मित्रांनो. म्हटलं आज आपल्या ब्लॉगला सुरुवात करू म्हटलं, कारण 2-3 दिवसापासून ब्लॉग येतच नाही आहे, काही कारण असतं. तर तुम्हाला आधी बाहेरचा नजारा दाखवतो आधी, चला बाहेर. हे बघा मित्रांनो, कांद्याच्या गोण्या इथंच ठेवल्या आहे, कारण की तिकडं काम चालू आहे, तिकडं पाणी वगैरे सांडतं त्याच्यामुळे इथंच ठेवले. बघा 2 कांद्याच्या गोण्या आपल्या. आत्ताच पाणी आलं होतं, हे बघा खाली गेलं. सकाळी आलं तर पण जास्त काही टाईम थांबलं नाही पाणी. हे बघा सूर्यदेव, एकदम मस्त असं वातावरण, ऊन पडलंय मित्रांनो आज. फुलं बघा किती छान आहे. मग आता आपलं लिंब वगैरे मस्त आलेत, अजून पिकायला सुरुवात झाली मित्रांनो. बरेच असे खाली पडतात पण उचलून घेत असतो. बघा असं मन प्रसन्न वातावरण झालंय सकाळी. ते काल मित्रांनो तिथं शेडनेट बांधून घेतलं व ते नारळीच्या थोड्या फांद्या वगैरे छाटल्या, कारण की तो खाली जास्त त्याचा लोड झाला, त्याच्यामुळे ते वरच जाईना, त्याच्यामुळे त्याचे फांद्या तोडून घेतल्या. तर आता चांगलं दिसतंय बरं का, शेपमध्ये आले. इकडं बाबा किती अडचण झाली आता, एकदम गबळच गबळ झाले. आता सर्व त्याचे आंबे काय होते कायऱ्या वगैरे ते तोडून घेतल्या, आता दुसरेच तोडून न्यायचे, त्याच्यापेक्षा म्हणलं आपणच तोडून घेऊ आणि खतम करून टाकलं. बघा ह्या पपईचे झाडं, त्यांना पाणी नाही दिलं आज, द्यावं लागेल. तर चला मित्रांनो निघू वळणला आता, भरपूर टाईम झाला आवरलं त्यांचं पण. तर मित्रांनो मी पप्पाला वळणला सोडलं आणि आता घरी चाललो, कारण की येताना काही शूट करायला जमलं नाही मित्रांनो, कारण की घाई होती मित्रांनो. 9च्या आधी ड्युटीवर जावं लागतं, त्याच्यामुळं लवकरच लवकर निघून तिथून कसं पोचायचं हे डोक्यात असं तिथून निघालो मित्रांनो. व रस्त्याला आलो, इकडं पुढं थांबलो मित्रांनो. म्हटलं इकडं कसं आहे मित्रांनो, मानोरीच्या पुढे येऊन थांबलो थोडं, वळणमधून निघालो घाई घाईने, इथे येऊन थांबलो म्हटलं आता तर रोडलाच थांबलो मित्रांनो. हे बघा आता कपाशीचे सीझन चालू झाले मित्रांनो. हे बघा कपाशी कशी लावली, भरपूर अशी कपाशी वर आली मित्रांनो, कारण की आता माग चांगला पाऊस चालू होता तेव्हाच कपाशी वगैरे लावून घेतल्या. हे बघा मित्रांनो इथं मस्त असं हे काय याचं काय नाव आहे माझ्या ध्यानात नाही मित्रांनो, पण याचा उपयोग चांगला होतो बरं का.
कसं आहे मित्रांनो, आज म्हटलं पप्पा तिथं राहणार आहे, आता काही शाळेतून यायला जमत नाही, त्याच्यामुळं म्हटलं आता आपणच आपले कामं बघावं निवांतमध्ये. मग कसं ते पण निवांत असतं आणि त्यांना सकाळी घेऊन जायचं ना, खूप अशी धावपळ होत असते मित्रांनो. नारळीचे झाडं बघा ना, आबळ तर आलंय बरं का मित्रांनो, काळं झालंय, काय माहीत आज पावसाचा अंदाज वाटतोय बरं का, कारण की सकाळपासून ऊन पण नाही पडलं म्हणावं असं, बहुतेक यायला बसला पाऊस. तर चला मित्रांनो निघू मग लवकरात लवकर घरी जाऊ. तर मित्रांनो निघालो आता, लवकरात लवकर घरी जाऊ. कसं जेवण पण नाही केलेलं आणि काय आहे मित्रांनो, आता लवकरच भूक लागायला सुरुवात होते. खूप असं मस्त झालेलं आहे मित्रांनो, पाऊस झाल्यामुळं फिरायला भारी वाटतं गाडीवर. आणि अजून जर पाऊस आला ना तर एकच नंबर वाटेल बरं का. आता फक्त पीक पेरलेलं आहे ना ते चांगलं व्यवस्थित उगलं पाहिजे. तर चला मित्रांनो मग जाऊ घरी. त्यामुळे इकडं कपाशीचं वावर, कपाशी गेलेली आहे. तर मित्रांनो मग घरी आलो दुपारी, दुपारी जेवण वगैरे केलं. कसं आहे आता मित्रांनो, 5-6 वाजत आलेत मित्रांनो, 5-5:30चा टायमिंग झाला आहे. तर त्याच्यामुळं म्हटलं आता कसं वारं पण सुटलं होतं आणि त्याच्यात अचानक गॅस पण संपून गेला होता. मग गॅस वगैरे भरून आणला मित्रांनो. आत्ताच तुम्हाला दाखवतो गॅस टाकी आणून बाहेरच ठेवली आहे अजून. हे बघा आत्ताच टाकी घेऊन आलो गॅसची. गॅस जोडावं म्हटलं आता कसं संध्याकाळी स्वयंपाकाचा वांदा होईल. वर्षाने मम्मीने बनवला होता चुलीवर स्वयंपाक. इकडं चूल बनवली छोटीशी. हे बघा इकडं चूल बनवली होती आपण, पाणी तापवतो पण काही इमर्जन्सीला त्याच्यावरच स्वयंपाक वगैरे बनवून घेतला. कारण की मग मी वळणला गेलो होतो ना, अचानकमध्ये संपल्यामुळं मग कसं धावपळच होत होते. म्हटलं मग त्यांनी बनवून घेतला तेवढं तरी बरं झालं. मग दुपारच्या टायमिंगला म्हणजे गाडी नसती जाती वस्ती वगैरे फिरायला गॅस गाडी. मग आत्ता फोन केला 4-4:30च्या दरम्यान घेऊन आलो गॅस. आता बनवते गॅसवरच स्वयंपाक वगैरे जोडून वगैरे देऊ तो गॅस तेवढा त्यांना. टाकीवर पाणी टाकून घेतलं, थोडं धुवून घेतलं तिला. हे बघा बसून घेतला गॅस आता. गॅस बसून घेतला व चालू करून पाहिला. आता इथं घालून देऊ त्याला, त्याची जागा आहे तिथं. हे फडक्यावर बसलं का? अजून सारखं तर येत नाही ना. बसलं ना बरोबर आता? बस का? झालं चालू. बघा मस्त किचन मध्येच बनवले टाकी ठेवायला जागा. गॅस बघा, भांड्याचा पसारा. हा बघा आपल्या इकडे पिल्लू झोपलं मित्रांनो. दिवसा झोपतो रात्री मग लय अवघड काम आहे त्याचं. कसं आहे ते. तर मित्रांनो मग आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो, कारण की संध्याकाळ व्हायच्या आधी मित्रांनो तुमच्यापर्यंत पोचवायचं पण असतं ब्लॉग, कारण की आता पावसाचे दिवस, त्याच्यामुळे कधी पण पाऊस येऊची शक्यता असते. वारं सुटलेलंच आहे मित्रांनो. बघा खिडकीतून झाडं वगैरे किती हे जोराजोरात हलतायत. त्याच्यामुळं म्हटलं ना लवकरच ब्लॉग अपलोड करून घेऊ मित्रांनो आपला. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व सर्वांना जय आदिवासी व शुभरात्र मित्रांनो. आपण भेटू एक पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये.